श्रद्धास्थळ भीमघाट येथे ग्रंथ वाचनाचा समारोप संपन्न झाला. जय भीम. जनहित न्यूज live मी भैयासाहेब गोडबोले आपले सहर्ष स्वागत करतो. नांदेड शहरातील श्रद्धास्थळ येथील भीमघाट येथील नालंदा बुद्धविहारामध्ये भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेला बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे वाचनाचा समारोप कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी सुरुवातीला तथागत भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. त्यानंतर सर्व उपासक उपासिका यांना भंते शीलरत्न थेरो यांनी त्रिशरण पंचशील दिले आणि त्यानंतर धम्मदेशना दिली. या कार्यक्रमाला शहरातील भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी, उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमानंतर लगेचच भोजनदान आणि खीरदानाचा कार्यक्रम संपन्न झाला. पाहूया याबद्दलचा सविस्तर वृत्तांत.
मी गणपत गायकवाड, जिल्हाध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा, जिल्हा शाखा नांदेड उत्तर. आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेबांच्या नेतृत्वात भारतीय बौद्ध महासभा राज्यशाखा महाराष्ट्र यांच्या आदेशाने आषाढ पौर्णिमेपासून अश्विन पौर्णिमेपर्यंत हा वर्षवासाचा कार्यक्रम गाव तिथं विहार आणि त्या प्रत्येक विहारात हा बुद्ध आणि त्याचा धम्म हा ग्रंथ वाचला पाहिजे असे आदेश आले. त्या पद्धतीनं आम्ही नांदेड जिल्हा अंतर्गत 10 तालुक्यांमध्ये आणि नांदेड शहरातल्या प्रत्येक नगरामध्ये संपर्क करून त्या ठिकाणी भगवान बुद्ध आणि त्याचा धम्म या ग्रंथाचं वाचन सुरू केलेलं आहे. या वाचनाबरोबरच की ऑनलाईन आणि ऑफलाईन या पद्धतीचे प्रवचन मालिकासुद्धा आम्ही या ठिकाणी राबवली. जवळपास 30 प्रवचनं आठवड्यातून दोनदा या प्रवचन मालिकेमध्ये वेगवेगळे विषय देऊन आमच्या जिल्ह्यातील जितके काही केंद्रीय शिक्षक असतील, बौद्धाचार्य असतील, जिल्हा पदाधिकारी असतील, तालुका पदाधिकारी असतील, त्या प्रत्येकांना विषय देऊन ही प्रवचन मालिकासुद्धा ऑनलाईन ऑफलाईन या दोन माध्यमाने आम्ही राबवलेली आहे. राज्य शाखेच्या आदेशाने प्रत्येक तालुक्यात किमान 50 ठिकाणी ग्रंथवाचन झालं पाहिजे असा आदेश होता. तर नांदेड शहरामध्ये जवळपास 42 ठिकाणी, नांदेड तालुक्यात जवळपास 35 ठिकाणी आणि भोकर, हदगाव या प्रत्येक तालुक्यामध्ये जवळपास 40 50 40 50 अशा प्रत्येक गावामध्ये ग्रंथवाचन चाललेलं आहे. हे ग्रंथवाचन केवळ पठण नाही, पारायण नाही, तर या ग्रंथातून माणसं बदलतात, माणसाचा विकास होतो, माणसाची मनं बदलतात आणि हे बदल आम्हाला घडवायचा आहे. बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की खरा धर्म हा धर्मशास्त्रात नसून खरा धर्म हा धर्मतत्वाच्या आचरणात आहे. आणि बौद्ध महासभेचं एक ब्रीद आहे, आचरो परमधर्म. तर आचरणावर अधिक भर आहे आणि आचरणावर भर देण्यासाठी या 3 महिन्यामध्ये आमच्या उपासक उपासिकांनी जे जे काही ऐकलं, जे जे काही वाचलं ते ते आपल्या दैनिक जीवनामध्ये, दैनंदिन जीवनामध्ये त्याचं अनुसरण झालं पाहिजे. आमच्या बोलण्यात बदल झाला पाहिजे, आमच्या वागण्यात बदल झाला पाहिजे, आमच्या शेजाऱ्यांपाजाऱ्याशी, मित्रत्वाशी सर्वांनी मैत्रीभावानं कसं वागता येईल आणि माणूस म्हणून एक उत्तम माणूस कसा घडवता येईल यासाठी हा बौद्ध महासभेचा प्रयोग आहे, प्रयत्न आहे. त्यासाठी खेड्यापाड्यातून सगळ्या वाडी तांड्यातून या ग्रंथाला उत्तम प्रतिसाद मिळाला. या ठिकाणी आम्हाला सांगण्यात आलं होतं की इथं जेव्हा आम्ही या ग्रंथाचं वाचन सुरू करण्याची बैठक घेतली त्यावेळेस इथं फक्त 2 म्हातारे येतात, इथं तिसरं कोणीच येत नाही असं सांगण्यात आलं होतं. पण आदरणीय साना भालेराव साहेब, आमचे ईश्वरराव जोंधळे साहेब शहराचे अध्यक्ष, वन्य साहेब या सर्वांनी या परिसरात गृहभेटी घेतल्या आणि गृहभेटी घेऊन प्रत्येक उपासक उपासिकांना यांनी ग्रंथात इथं वाचायला यायला विनंती केली. आणि आपण पाहतो की या ठिकाणी प्रचंड प्रमाणामध्ये 3 महिने सगळ्या महिला, पुरुष, लहान मुलं, विद्यार्थी सर्वजण या ठिकाणी येत होते, धम्म ग्रंथाचं या ठिकाणी श्रवण करत होते. आणि काल जी परीक्षा झाली, 3 महिने जे वाचलं ते वाऱ्यावर सोडलेलं नाही, त्यांना काय समजलं त्याचा आम्ही इथं चाचणी घेतली. संपूर्ण ग्रंथावर या ठिकाणी पेपर काढण्यात आला होता. जवळपास 40 विद्यार्थ्यांनी या ठिकाणी काल पेपर दिला. त्या पहिला, दुसरा, तिसरा त्याच्यातून नंबर काढण्यात आला आणि त्या प्रत्येक गुणवंताचा या ठिकाणी रोख रक्कम आणि प्रमाणपत्र देऊन या ठिकाणी गौरव करण्यात आला. अशा पद्धतीनं हा 3 महिन्याचा हा कार्यक्रम अतिशय आनंदात, उत्साहात या ठिकाणी संपन्न झाला. आज सर्वांना इथं महिला शाखेने आमच्या भोजनाची व्यवस्था केलेली आहे, खीरदानाची व्यवस्था केलेली आहे. यासाठी मी महिलांचा खूप खूप या ठिकाणी आभार मानतो. सर्वजण.
मी साना भालेराव, केंद्रीय शिक्षक आणि कार्यालयीन सचिव, भारतीय बौद्ध महासभा नांदेड उत्तर. दिनांक 10 जुलै 2025 ते 7 ऑक्टोबर 2025 म्हणजे जवळजवळ 69 दिवस हा जो ग्रंथ वाचण्याचा कार्यक्रम झाला तो अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं या इथल्या जो भीमघाट आहे, देगाव चाळ आहे, हे जी इथला परिसरानं अतिशय मोलाचं सहकार्य केलं आणि बरोबर 4 वाजता येऊन हे श्रवण करत होते. आणि याच्यामुळे मला पण उत्साह आला की हे यायले तर ऐकायले तर आपलं थोडीशी स्तुती करायले तर प्रेरणा देऊ लागल्या. 80-80 वर्षाची जी माणसं आहेत या ठिकाणी काठी टेकत टेकत या इथपर्यंत येत होते आणि ते दररोज येत होते. हे एवढे हा एरिया एवढा उत्साही आहे. ह्या जो खरं म्हणजे या महिलामुळे मला फार मोठं प्रोत्साहन मिळालं, या उपासकामुळे, बौद्ध उपासकामुळे प्रोत्साहन मिळालं. यांनी ऐकून घेतलं, समजून घेतलं आणि दररोज आम्हाला काही ना काहीतरी चहा किंवा फराळ असा देत होते, आम्हाला प्रेरणा देत होते. आणि इथं 7 गायिका आहेत. विशेष म्हणजे या एरियामध्ये ऐकायला येणाऱ्या या 7 गायिका होत्या, हे आहेत चौदंतेताई, गायकवाडताई, कांबळेताई, हाटकर आणि लोखंडेताई. ह्या जे गायक यांचं एकदा समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. या बुद्धायनी धम्मा हे वाचणं याच्या मागचा उद्देश गुणवंताचा शोध लावला मी, म्हणजे आम्ही गुणवंत काय काय आहेत, किती विद्यार्थी आहेत इथं, ते काय करू शकतात, ही गायिका काय करू शकतात, काय बोलू शकतात, यांनी या ग्रंथावर आपलं म्हणजे आम्ही परीक्षा घेतली. परीक्षा घेतल्यानंतर यांचं मनोगत घेतलं मी आणि मनोगतामध्ये यांचे एवढे विचार चांगले मला ऐकायला भेटले की अरे ही माणसं काही करू शकतात. आपली जी स्त्री, ही महिला ज्या आहेत, या महिलांनी अतिशय सुंदर मला सहकार्य केलं, समजून घेतलं आणि मला अभ्यास करून यावा लागला यांच्यासमोर. हे पण यांनी हे पण हुशार आहेत, ते समजते त्यांना सर्व. अशा प्रकारचं आता याच्या पुढे आम्ही अशाच पद्धतीनं म्हणजे 8 दिवसाला एक परीक्षा घेणार आहोत, कुठला ना कुठला तरी कार्यक्रम आम्ही देणार आहोत. यांचं जर मुख्य सहकार्य जर असेल तर विद्यार्थ्यांसाठी आम्ही करिअर गायडन्सचा कार्यक्रम ठेवणार आहोत. मग हिंगोली, परभणी आणि मुंबईहून मी स्वतःहून आमचे जे समुपदेशक आहेत, मार्गदर्शक आहेत, त्यांना मी इथं आणणार आहोत. विद्यार्थ्यांना, महिलांना, सर्वांना पालक मेळावा, विद्यार्थी मेळावा हे एकत्र घेऊन करिअर गायडन्स आदरणीय गणपतजी गायकवाड सर, शहर शाखेचे अध्यक्ष ईश्वरजी गौतमजी कांबळे तालुक्याचे आणि सर्व पदाधिकारी यांच्या सर्वांच्या सहकार्य आणि या महिलांच्या सहकार्याने मी इथं काही करू शकतो. कोणतीही गोष्ट सक्सेस हे महिला करू शकतात. आणि यांना माझी विनंती आहे की आपण जे ऐकलात ते आपल्या घरी अंमलात आणा, आचरणात आणा, मुलांना शिकवा. तुम्ही जे ऐकलात ते तुमच्या मुलाच्या कानी पडू द्या आणि घरामध्ये आपण मंगलमय वातावरण आपल्या ठेवा. असंच तुमचं सहकार्य सर्वांसाठी राहू द्या, अशा प्रकारच्या मनोकामना या ठिकाणी व्यक्त करतो आणि मी थांबतो. नमो बुद्धाय. जय.
बौद्ध महासभा शहर शाखा नांदेडचा सरचिटणीस असून या नालंदा बुद्ध विहार श्रद्धास्थळ भीमघाट या ठिकाणी शहर शाखा नांदेड आणि त्याचबरोबर ती वार्ड शाखा श्रद्धास्थळ भीमघाट यांच्या संयुक्त विद्यमान या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. खऱ्या अर्थानं 3 महिन्यापासून या ठिकाणी आदरणीय साना भालेराव सर आणि आमचा जो काही वाचकांचा जो काही एक टीम जे आहे त्या माध्यमातून या ठिकाणी ग्रंथ वाचनाचं कार्य केलेलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आमच्या श्रद्धास्थळ भीमघाट येथील उपासिका उपस्थित राहिले आणि त्यांनी ग्रंथाचं श्रवण केलेलं आहे. खऱ्या अर्थानं हा जो काही ग्रंथ वाचनाचा कार्यक्रम जो आहे तो बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला जो काही धम्मग्रंथ आहे त्या ग्रंथाचं अनुसरण कशा स्वरूपानं करायला पाहिजेत, केवळ ते श्रवण करून काही उपयोगाचं होणार नाही, परंतु अंमलात कसा आला पाहिजेत, आपल्या आचरणात कसा आला पाहिजेत, हेच या ठिकाणी वाचनातून आम्ही सांगितलेलं आहे. खऱ्या अर्थानं या ठिकाणी श्रद्धास्थळ भीमघाट या ठिकाणची जी आमची महिला वार्ड शाखा जी आहे त्यांनी या ठिकाणी महिलांना म्हणजे सर्वांनी मिळून भोजनदान देखील या ठिकाणी दिलेलं आहे, खीरदान देखील दिलेलं आहे. खूप मोठ्या उत्साहामध्ये हा कार्यक्रम केलेला आहे. या कार्यक्रमासाठी आमच्या शहर शाखेचे अध्यक्ष आदरणीय ईश्वराजी जोंधळे सर यांनी देखील आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे आणि सर्व आमच्या वार्ड शाखेनं आणि शहर शाखेनं आम्हाला खूप सहकार्य केलेलं आहे. तसेच जिल्हा शाखेचे अध्यक्ष आदरणीय गणपतरावजी गायकवाड सर यांनी देखील या ठिकाणी आम्हाला बहुमूल्य मार्गदर्शन केलेलं आहे. आणि या शहरामधील ज्या काही वार्ड शाखा आहेत त्याचेही पदाधिकारी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचा देखील मी खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि अशा स्वरूपाचे कार्यक्रम या ठिकाणी व्हावेत आणि संपूर्ण आपल्या धम्म बांधवांसाठी एक उपदेश जो आहे तो या माध्यमातून जावा एवढीच मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.